तुम्ही जर 12वी Science पास असाल आणि भारतीय वायुसेनेत सामील होण्याचे स्वप्न बघत असाल, तर ही आहे तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी. Indian Air Force घेऊन आली आहे Medical Assistant Bharti 2025. पूर्ण माहिती, पात्रता, परीक्षा, डेट्स सगळं काही या व्हिडिओमध्ये. आणि वयोमर्यादा. या भरतीमध्ये फक्त इंडियन असलेल्या पुरुष उमेदवारांना संधी आहे. पदाचं नाव आहे Medical Assistant Group Y, non technical. पात्रता: 12वीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश हे विषय असणे आवश्यक. कमीत कमी 50% मार्क्स. इंग्रजी विषयातही 50% मार्क्स अनिवार्य. वयोमर्यादा 21 वर्षे. जन्मतारीख 02 जुलै 2005 ते 02 जुलै 2009. जर BSc pharmacy असले तर वयोमर्यादा जन्मतारीख 2 जुलै 2002 ते 2 जुलै 2007, 24 वर्षे. ऑनलाईन अर्ज सुरू होईल 11 जुलै 2025 पासून सकाळी 11 वाजता. शेवटची तारीख 31 जुलै 2025 रात्री 11 पर्यंत. अधिकृत वेबसाईट agnipathvayu.in. Selection process. चयन प्रक्रिया तीन टप्प्यात असेल. फेज 1, ऑनलाईन एक्झॅम. विषय English, reasoning, general awareness. Phase 2, physical fitness test. 1.6 kilometre धाव 6 मिनिट 30 सेकंदात. 10 pushups, 10 situps, 20 squats. Adaptability test 1 आणि टेस्ट 2. Medical examination. शारीरिक पात्रता: उंची किमान 152.5 सेमी. वजन उंचीनुसार. दृष्टी करेक्टेबल 6/6. रंगदृष्टी CP2. Physically fit असणं अत्यावश्यक आहे. महत्त्वाच्या सूचना: एकापेक्षा जास्त अर्ज भरू नका, अर्ज रद्द केला जाऊ शकतो. मोबाईल, स्मार्ट वॉच, इलेक्ट्रॉनिक वस्तू परीक्षा केंद्रात बंदी. चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कायमची रद्द. ॲडमिट कार्ड वेबसाईटवरून डाउनलोड करावा लागेल. सॅलरी आणि फायदे. प्रशिक्षणादरम्यान स्टायपेंड. नोकरी लागताच सर्व फायदे, फ्री मेडिकल, निवास, LTC, gratuity, pension, वर्दी भत्ता. देशसेवा व आत्मसन्मान. तयार व्हा, ही आहे तुमच्या आयुष्याची संधी. इंडियन एअरफोर्समध्ये सामील व्हा मेडिकल असिस्टंट म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि असेच महत्त्वाचे भरती अपडेटसाठी Shivaji Classes Agriculture subscribe करा.